और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये विविध प्रलंबित कामांबाबत खासदार सुरेश म्हात्रे यांनी केडीएमसी आयुक्तांची भेट घेतली. यावेळेला नागरिकांच्या तक्रारी असताना देखील नगर रचनाकार अधिकारी सुरेंद्र टेंगळे हे उपस्थित राहिले नसल्यानं आधीच खासदार म्हात्रे आयुक्तांसमोर संतापले. आयुक्तांच्या भेटीनंतर महानगरपालिकेच्या आवारात अन्य नागरिकांच्या पुन्हा तक्रारी आल्यानंतर खासदारांनी चक्क अधिकाऱ्यांना मारणार असल्याची धमकी दिली. एक तक्रार आली तर टेंगळेला मारणार, त्याला काळं कशाला फासायचं, असा संताप खासदार सुरेश म्हात्रे यांनी व्यक्त केला. कल्याण डोंबिवली महानगरपालिका नगररचना विभागाचे अधिकारी सुरेंद्र टेंगळे यांच्यावर भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश म्हात्रे चांगलेच संतापलेत. संतप्त खासदारांनी कार्यकर्त्यांशी बोलताना त्यांना मारण्याची भाषा वापरली. सामान्य नागरिकांकडून वारंवार तक्रारी येत असल्यानं खासदार म्हात्रे यांनी आयुक्तांकडे दाद मागितली आहे. तसेच लेखी तक्रार आल्यास त्याला सरळ करण्याची धमकी दिली आहे. कल्याण परिसरातील नागरिकांच्या सोयीसुविधा, प्रलंबित विकासकामे आणि पायाभूत सुविधा विषयक मुद्द्यांवर आयुक्तांसोबत सविस्तर चर्चा झाली. या कामांना लवकर गती मिळावी यासाठी आवश्यक त्या विनंत्या देखील करण्यात आल्या. यावेळी आयुक्तांनी अतिशय सकारात्मक प्रतिसाद देत संबंधित विभागांना तातडीनं पुढील कारवाई करण्याचे आश्वासन दिलं. कल्याण पश्चिम स्टेशन परिसराचा विकास स्मार्ट सिटी प्रकल्पांतर्गत सुरू आहे. या विकास कामांमध्ये स्टेशन परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाची जागा रस्ते विस्तारीकरणामुळे बाधित झाली आहे. बाधित झालेल्या जागेच्या बदल्यात पालिकेने दिलेली सतरा गुंठे जागा अपुरी आहे, असं खासदारांचं म्हणणं आहे. या अपुऱ्या जागेत स्मारक, ग्रंथालय आणि अभ्यासिका विकसित करणं शक्य नाहीये. त्यासाठी किमान सदतीस गुंठे जागा आवश्यक आहे. याकरिता जागेचे सीमांकन करणं आवश्यक असून त्याचा प्रस्ताव लवकरच आयुक्तांकडे दिला जाणार असल्याचं खासदार म्हात्रे यांनी सांगितलंय.
मांडलेले आहेत. प्रामुख्याने त्यामध्ये कुठले कुठले विषय?
पण विविध विषयांमध्ये महत्वाचं तर अनेक सर्वसामान्य नागरिकांच्या तक्रारी ह्या अधिकाऱ्यांविषयी होत्या आणि खास करून त्यातल्या त्यात टेंगळे म्हणून जे अधिकारी आहेत त्यांच्याविषयी खूप तक्रारी होत्या. त्यांना मीही थांबायला सांगितलं होतं, परंतु ते निघून गेले.
आणि काही त्यांच्या उर्मटपणाच्या गोष्टी देखील कानावर आलेल्या आहेत. मी आज आयुक्त साहेबांच्या देखील कानावर घातलेलं आहे आणि सोबत त्यांचे जे अधिकारी आहेत त्यांच्या देखील कानावर घातलेलं आहे. टेंगळेंनी त्यांचं काम करावं. सर्वसामान्य लोकांच्या कराच्या पैशातून तुम्ही पगार घेता, म्हणून कुठल्याही अधिकाऱ्यांनी लोकांशी वागताना आदराने वागावं, सर्वसामान्यांच्या कामाला प्राधान्य द्यावं, हा एक विषय होता. आणि मग रिंग रोडचा देखील विषय होता, किंवा जिथे जिथे रस्ते खराब झालेले आहेत, अशा प्रकारचे अनेक विषय तिथे होते जे आयुक्त साहेबांसमोर बोललो.
तर या पुढचं काय?
नाही, आयुक्त साहेबांना देखील बघा, आता मी बोललो तेव्हा त्यांना हे माहिती आहे. जनरली काय सर्वसामान्य लोक ही सहजासहजी तक्रारी करत नाही. जर तो सामंजस्याने मिटत असेल, काही देणं घेणं होऊन मिटत असेल तर ते करतात, परंतु जर डोक्यावरून गेलं तरच सर्वसामान्य लोक ही तक्रार करतात, अन्यथा अधिकाऱ्यांशी ते सौजन्याने वागतात. जे अधिकाऱ्यांचं काय म्हणणं असेल ऐकून घेतात आणि अधिकाऱ्यांचं कामही करतात. माझ्या कानावर आले आणि म्हणून मी माझ्या भाषेत आयुक्त साहेबांना देखील सांगितलं, पुढच्या वेळेस तुम्ही पाहाल टेंगलेविषयी मला जर तक्रार आली, टेंगलेच्या कॅबिनमध्ये घुसून टेंगलेला त्याचं काय काम आहे हे मी त्याला समजावून सांगितलं. हे लक्षात.
अं, ज्या पद्धतीने
आणि आज जी उद्यानाबाबतची बैठक पार पडली, पहिलं मला वाटतं ते काहीतरी आर्बिट्रेशन कंपनी का काहीतरी आहे त्यांना दिलं होतं बीओटी बेसवर, तर आता ते परत मागणी केलेली आहे. परंतु महानगरपालिकेकडून मागणी करताना प्रस्ताव असा गेला की जी जागा रोड वाइंडिंगला गेलेली आहे उद्यानाची, तात्पुरत्या स्वरूपात ती तरी जागा त्वरित उपलब्ध करून द्यावी असा प्रस्ताव गेलेला आहे.
समोर बघा.
आणि त्यानंतर मग चर्चा करून असा आम्ही निर्णय घेतला, आयुक्त साहेब असतील मी असेल, की पुन्हा एकदा प्रस्ताव टाकायचा. कारण ऍक्च्युली जो बाळा जो बाबासाहेबांच्या उद्यानाचा विषय आहे तो फक्त उद्यानाचा विषय नसून तिथं स्मृतीस्थळ सुद्धा बनवायचं आहे, लायब्ररी बनवायची आहे, अभ्यासिका बनवायची आहे, अशी वेगवेगळे जे लोकोपयोगी जे काही विषय आहेत त्या सगळ्या विषयांसाठी तिथे एक सुसज्ज असं ते स्थळ बनवायचं आहे. आणि म्हणून त्या संदर्भात अकरा गुंठे जागा ही अपुरी आहे आणि म्हणून सदोतीस गुंठेची जागा आहे, त्या जागेची डिमार्केशन देखील केलेली आहे, ती पूर्ण जागा ही आंबेडकर उद्यानासाठी मिळावी अशा प्रकारची आम्ही नवीन मागणी केलेली आहे आणि सोमवारी तसा प्रस्ताव देखील आयुक्त साहेबांकडे पाठवला जाणार.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.